तर नमस्कार मंडळी, तर कसं काय? तर भावांनो, तुम्ही का दुसऱ्या पार्टमध्ये बघितलं असताना एवढं पेरल्याला आपण हे पेरलो होतो. तर भावांनो, आज आपल्याला पाणी द्यायचे याच्यावरती. तर भावांनो, पाईप ते घेऊन चाललोय आता मी तिकडं बोरकडं. याकडं त्याकडं लावतो आता बोरला पाणी, चालू करतो बोरचं पाणी. बघू शकता का, सुकलंय पण इथं ह्याकडंच त्याकडंला सारं सुकून गेलं का. इथं वटाणे लावलेले होते, वटाणे पण सुकलेत पाऊस नसल्यामुळं. चला आता बघू शकता तुम्ही. तर भावांनो, बघू शकता का इथं बोर आपला. तर बघा, ह्याकडंच त्याकडं असं पाईप लावला आणि एक तिकडं पाईप आहे, आता ते पाईप घेऊन येतो, ते पण पाईप लावतो आता. तर भावांनो, हो का, हे दुसरा बी पाईप घ्यायसाठी आलो आता. तर चला आता हे दुसरा पण पाईप घेऊन जाऊ आपण तिकडं. तर भावांनो, बघू शकता तो का, इथं स्प्रिंकलर पण जोडलो, तर फक्त पाणी चालू करायचं राहिलंय. तर चला बघू, पाणी पण चालू करून बघतो किती वेळ चालतंय किती वेळ नाही आपला बोर, आणि बघू किती लांब बोर चालते. तर चला बघू बोर चालू करून. तर भावांनो का, बोर चालू केलतो तर इथं गळत होतं, त्याच्यामुळे म्हणलं बोर बंद केलो. हो का, दुसरा स्प्रिंकलर घेऊन आलो आता. तर चला हे जोडतो आता स्प्रिंकलर. डबल काम झालं भावांनो, तो उंदरानं कट केल्यामुळं दुसरं स्प्रिंकलर लावावं लागले. चला बोर चालू करून दाखवतो तुम्हाला आता. तर भावांनो, चालू करून करून कंटाळा आला. हो का, सारखंच गळाले इथून नाही तर हो का इथून. बघू आता हे शेवट वेळेस चालू करू. चला बघू शेवट वेळेस. तर भावांनो, बघू शकता हो का, इथं गळाले हो का. हो का, इथं सारे जास्त म्हणलं तर हो इथं गळाले. बघू आता किती वेळ लागते चालू व्हायला. तर भावांनो, बघू शकता तो का, एवढं भिजलो तरी काय चालू व्हायला नाही हो बाई शेवटपर्यंत. तर भावांनो बघा, एवढी मेहनत करून आता स्प्रिंकलर चालू झाले बघा. तर भावांनो, आता स्प्रिंकलर चालू झाले, लय खुश आहो मी. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. कसं, बाय बाय.